जयंती कमिटीच्या अध्यक्षांना विनंती करतो की ताईंचा हार आणि शाल घालून मान सन्मान करायचा आहे.
हमारे कमिटी वाले, कमिटी वाले.
जा तिकडे.
ये रे.
या इकडे. यानंतर जयंती कमिटी उत्सवाचे उपाध्यक्ष अजय भैया कांबळे यांना विनंती करतो की प्रीतम भैयाचा मान सन्मान करायचा.
बोला. बर.
एका अर्थानं खरात सरांच्या नंतर आम्हाला दुसरे खरात सर लाभलेले आहेत. युवा नेतृत्व. यानंतर पत्रकार चौरे साहेबांचा सत्कार करण्यासाठी मी गोविंद भाईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. यानंतर आमचे चळवळीचे पत्रकार तात्या गवळी यांचा सत्कार करण्यासाठी मी जयंती कमिटीच्या कार्तिक गालफडे यांना विनंती करतो.
एकाचं झालेलं असतं, काय विषय.
उभं राहून सगळे जण. आणि आज तात्याला पुरस्कार जाहीर झालेला आहे आपल्या जिल्हा परिषदचा.
आदर्श पत्रकार.
यानंतर बळीभाऊचा सत्कार करण्यासाठी जयंती उत्सव कमिटीला विनंती करतो की त्यांचा मान सन्मान करायचा आहे. कार्तिक भैया. बाकीचे बी या, नाव घ्यायची गरज नाही. यानंतर करण भैयाचा सत्कार, करण भैयाला विनंती करतो की त्यांनी मान. करण. नाही, नाही.
यानंतर विवेक भैयाचा सत्कार करावा. यानंतर सचिन भाऊचा बी सत्कार करून घ्या. सचिन भाऊ या. या आज प्रमोद लांडगे युवा मंचच्या वतीने आजच्या या कार्यक्रमाचे आज आयोजन करणारे या जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष आपले प्रेम प्रेम लांडगे, तसेच या उपाध्यक्ष अजय भैया कांबळे, आपले सचिव गोविंद भैया लांडगे आणि या खजिनदार आपले कार्तिक भैया गालफाडे या सर्वांना एक महिना अतोनात मेहनत घेऊन आणि कष्टानं या कार्यक्रम सफल करण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. तरी आजपासून या कार्यक्रमाला ताईंच्या हस्ते सुरुवात झाली असं जाहीर करतो आणि यापुढचे सर्व कार्यक्रम शांततेच्या मार्गानं सुंदर असे कार्यक्रम घेतले जातील आणि काय जयंतीचं भव्य अशी मिरवणूक काढली जाईल, एवढंच समाजाला आश्वासित करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
असं इकडे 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 चेहरे दिसू दे ना सगळ्याचे. मॅडम, हात लावा आता. ए पोरं, उभं राहा सगळे.
पाणी होतं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त केज शहरामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आज आपण केज नगरपंचायतच्या नगराध्यक्ष या नात्याने वृक्षारोपण आपल्या हस्ते संपन्न झालेले आहे, तर आपण काय सांगाल मॅडम?
सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येत्या 1 ऑगस्टला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे आणि त्याच्यासाठी आमचे जे नवयुवक आहेत, सगळे फुले शाहू आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते आहेत, ते जयंती उत्साहात करण्यासाठी अगदी सज्ज झालेले आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून गेली जयंतीच्या पूर्वी 4 दिवसापासूनच वेगळे वेगळे कार्यक्रम लावलेले आहेत. आणि तो पहिला कार्यक्रम म्हणजे सामाजिक उपक्रम, कारण वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन ही अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करायचा आम्ही संकल्प केलेला आहे. यावर्षी 5 ठिकाणी पूर्ण केजमध्ये जयंती अतिशय उत्साहामध्ये आणि पर्यावरणाचं संगोपन आणि रक्षण तसेच सामाजिक उपक्रम, त्यामध्ये शालेय साहित्याचं वाटप असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील मुलांच्या असे आणि नृत्य स्पर्धा असतील, असे वेगवेगळे कार्यक्रम घेऊन अतिशय उत्साहाने आणि अतिशय हिरिरीने हे सगळे कार्यकर्ते, फुलेशाहू आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करणार आहे. आणि आज त्या सगळ्या कार्यक्रमांचं उद्घाटन झालं असं वृक्षारोपण राहून मी जाहीर करते.
केज शहरामध्ये अनेक ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करत आहेत. तर आपण समाज बांधवांना काय या माध्यमातून आवाहन करणार आहात?
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या सर्व सामाजिक उपक्रम आणि सामाजिक बांधिलकीचे जे जे आपण उपक्रम हाती घेतलेत त्याची आज सुरुवात. तुकाराम महाराज म्हणूनच गेलेले आहेत की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, त्याप्रमाणे आम्ही आज वृक्षांची लागवड करून, कारण आपण कोरोनाच्या काळात बघितलेलं आहे की वृक्षांची आपल्याला किती गरज होती आणि ऑक्सिजनची किती गरज होती, ती सामाजिक भान आपण लक्षात घेऊन आज वृक्षारोपणचा कार्यक्रम केजच्या प्रथम नागरिक आणि आमच्या केजच्या प्रथम नागरिक आणि सीताताई बनसोड ह्या आमच्या समाजाचं भूषण आहेत आणि त्यांचं ते भूषण असल्यामुळं आणि आमचा मान सन्मान ह्या त्यांनी वाढवलेला असल्यामुळं त्यांच्या हस्ते ह्या कार्यक्रमाची सुरुवात होणे हे अत्यंत गरजेचं होतं. म्हणून आज त्यांच्या हस्ते इथं वृक्षारोपणाचे कार्यक्रम आणि पुढीलही कार्यक्रम त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच आम्ही करणार आहोत. कारण आम्ही या जयंती उत्सवामध्ये काही नृत्य स्पर्धा, काही विविध स्पर्धात्मक स्पर्धा जेणेकरून समाजाला उपयोग होईल अशा उपक्रम राबवलेले आहेत. आणि समाजाला एवढीच विनंती आहे की शांततापूर्वक आणि एक आदर्श जयंती या ठिकाणी साजरा करण्याचा आमचा या वर्षीचा संकल्प आहे.